जळगांव जिल्हा हादरला. 5 वर्षीय मुलगी खेळत असताना अल्पवयीन मुलीवर 25 वर्षीय नराधमाचा अत्याचार. उपस्थित नागरिकांनी दिला आरोपीला चोप, आरोपी अटकेत. चोपडा शहरातील गोरगावले येथे रस्त्याच्या कामासाठी आलेल्या आदिवासी समाजातील एका 5 वर्षीय बालिकेवर 25 वर्षाच्या आदिवासी इसमानं ती खेळत असताना तिला त्याच्या झोपडीत नेऊन तिच्यावर अतिप्रसंग केल्याची घटना घडली. त्याला उपस्थित नागरिकांनी चांगला चोप दिला. घटनास्थळी पोलीस अधिकारी व कर्मचारी आल्यानंतर तिला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सदर घटनास्थळी उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, उपपोलीस निरीक्षक कर्मचारी यांनी भेट देऊन पंचनामा केला. घटनास्थळी फॉरेन्सिक टीमनं घटनेचा पंचनामा केला. तसेच उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी देखील अधिकाऱ्यांनी भेट दिली. सदर घटनेबद्दल सर्वसामान्य नागरिक यांच्यात चीड निर्माण झाली होती. चोपडा शहर पोलीस स्टेशनला आरोपी विरोधात उशिरापर्यंत बलात्कार व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होतं. या संपूर्ण घटनेनं जळगांव जिल्हा हादरलाय.
चुकीचं नाव सांगतो सगळे.
निहाल राहुल गिरधार काय
तू मोर जाईस सुते नाव कोयू ती रोईस आणि ते तू आधा घंटा नाव अलग अलग कोयू ती तारा नाव भी मालूम नहीं पड़े ने तुझे गाड़ देसे मालूम से उतरा माणसे सिर्फ तारे तू सुतू कोई दे सुने है कि नाव कोई नहीं ते मोर जाईस उदा कोत्तू भी नहीं चाले कुणी पुरी सेन काय से तू
गिरदो गिरदार आणि केतो
तुझं गावन नाव तू 10 नावे देखाडी.
पिपऱ्या पाणी मार भाई.
पिपऱ्या पाणी, पिपऱ्या पाणी लिहा आणि सरपंच तुमरा कानला हे भाला बैडी आवतरो.
हो, पलास पाणी वाले सपोर्ट आवतरा.
हा, पलास पाणी हो सरपंच आहे बिलर सिंग सरपंच.
हो, बिलर सिंग.
ये
फोटो काढी घंटा दिया ना.
नाही ना तर त्या सरपंचाचा नंबर येतोय ना मला.
सर, चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्काराची घटना घडली, काय सविस्तर काय आहे?
हा आज दुपारी 3:30 वाजताच्या सुमाराला चोपडा ते गोरगावले जाणारा जो रस्ता आहे त्याच्या आजूबाजूला काही आदिवासी मजूर कामाला आहेत आणि त्या ठिकाणी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची घटना घडलेली आहे. त्या मुलीवर ज्यांनी अत्याचार केला आहे त्याला लगेच ताब्यात घेतलेला आहे. आजूबाजूच्या लोकांनी ती घटना पाहिली आणि त्यांच्या निदर्शनाला आल्याबरोबर त्यांनी त्याला ताब्यात घेतलं आहे. लोकांनी थोडी त्याला मारहाण पण केलेली आहे. त्याला पण थोडे इंजुरी आहेत. आम्ही ताब्यात घेतलेला आहे. मुलीच्या वडिलांची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे. बाकीचे पोस्को ॲक्ट आणि 376 याप्रमाणे बलात्कार याप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या आरोपीला दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर अटक करत आहोत.
सर, मुलीची तब्येत वगैरे कसं काय आहे तर?
मुलीची तब्येत चांगली आहे, तशी चिंताजनक वगैरे काय तशी नाही आहे, एकदम चांगली आहे.
तर पुन्हा एकदा चोपड्याच्या नावाला काळीमा फासले गेलेला आहे. एका साधारणतः 22-23 वर्षाच्या तरुणाने एक 5 वर्षाच्या मुलीवर अतिशय वाईट पद्धतीने दुष्कर्म करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. नव्हे तर तिथं काही आम्ही बघितलं तर ते पेनिट्रेशन केल्यासारखं वाटतं आहे. आणि ही जी घटना आहे अतिशय निंदनीय आहे. मी आताच PI साहेबांना विनंती केली की हुबळीमध्ये तो त्या मुलाला ज्या पद्धतीने तो पळून जाण्याचा प्रयत्न त्याला एन्काउंटर करण्यात आलं, तर अशा या विकृत मनोवृत्तीच्या लोकांना या ठिकाणी जर एन्काउंटर करून जर संपवलं तरच ह्या अशा गोष्टींना आळा बसेल. कारण की ज्या पद्धतीने चोपड्याचं नाव वारंवार खराब होत चाललेलं आहे आणि ज्या पद्धतीची ही विकृती घडत आहे, तर याच्यावर आळा बसवण्यासाठी शासनाने नव्हे तर पोलिसांनीच कडक याच्यातही स्वरूपात अशा पद्धतीने त्यांच्यावर चांगली कारवाई करावी पाहिजे. अन्यथा मग आमच्यासारख्या लोकांच्या ताब्यात द्यावं की जे होईल ते आपण नंतर बघून घेऊ. कारण की ह्या लोकांना शासन व्हायला किती वेळ लागतो, तर ह्या समाजातनं याच्या प्रतिक्रिया खूप वाईट आहेत. म्हणून मी शासनाला विनंती करेल किंवा पोलिसांनाच विनंती करेल की अशा नराधमांना त्या ठिकाणी शूटआउट करून त्यांना मारलं गेलं पाहिजे.
डॉक्टर साहेब, आरोपी हा कुठला आहे, नाव काय आहे त्याचं?
आरोपी नाव सांगताना सुरुवातीला आमच्या बोली भाषेत बोलत असताना तो वेगवेगळ्या पद्धतीची चुकीचं नावं सांगत होता, परंतु आरोपी याचं नाव आता मियाल गिरदार वास्कले नाव सांगितलंय त्यांनी. चिलाऱ्या या ग्रामपंचायतीचं पिपल्यापाणी म्हणून गाव आहे, त्या गावाचा तो रहिवासी आहे.
Loknayak news.